मित्रांनो वातावरण एवढं छान आहे ना, थोडं दरी आहे, इथं एक सुंदरसा ओम काढलेला आहे आणि इथं तुम्ही आले ना नाश्ता वगैरे करू शकता, जेवण करू शकता, बसण्यासाठी खूप छान. मंडळींनो नमस्कार, मी तुमचा मित्र पाटील. तुम्हाला मी आज असं काहीतरी ना एक चमत्कारिक एक मंदिर तुम्हाला मी असं दाखवणार आहे ना की तुम्हाला साक्षात भगवंत अनुभवाचा असेल किंवा त्याचा सहवास म्हणजे आपण म्हणू शकतो ना, तिथं गेल्यावर तुम्हाला असं वेगळं कंपन आपण म्हणू शकतो की तिथं तुम्हाला असं एक अनुभवाचं आहे की तुमच्या मनाला प्रसन्न वाटायला पाहिजे, असं मी मंदिर तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला हे बरे लोकांना हे माहीत नाही आहे की देवाची आळंदी पुण्यात इथून एक 5, 6, 6, 7 किलोमीटरच्या अंतरावर श्री क्षेत्र बेली महादेव मंदिर वडगाव घेणंदच्या थोडंसं जंगलात येतं. तर मित्रांनो हे मंदिर अतिशय सुंदर आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात हे मंदिर आहे. तर मित्रांनो इथं जो पण येतो, आता भगवंत तर प्रत्येक मंदिरात असतो, जिथं भगवंताची मूर्ती असेल तिथं भगवंत असतो, पण इथला अनुभव थोडा वेगळाच आहे. मित्रांनो माझा मित्र मी आत्तापर्यंत ना नेहमी घेऊन आलेलो आहे या जागेवर की इथं आल्यावर त्यांचं ना वेगळीच त्यांच्या असं म्हणजे फिलिंग आपण म्हणतो ना की ते मला नेहमी सांगतात की इथं आल्यावर आम्हाला खूप प्रसन्न वाटतं. आत्ता काही दिवसापूर्वीच मी आलतो व्हिडिओ बनवायला. इथं आल्यावर मित्रांनो न भक्ती करणारे मित्रमंडळी तब्बल 2-2.5 तास त्या मंदिरात बसून होते. असो चांगली गोष्ट आहे. तर मित्रांनो जास्त वेळ तुमचा घेत नाही आहे. तर मित्रांनो आज आपण भेट देणार आहोत श्री क्षेत्र बेली महादेव मंदिर वडगाव घेणंद. तर हे आहे आळंदीपासून साधारण एक 6-7 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर मित्रांनो याचं लोकेशन आहे आळंदी ते वडगाव घेणंदच्या आतमध्ये एक खिंड येते, तिथं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार तुम्हाला कुठे यावं लागेल आणि तुम्हाला कशाने यावं लागेल. तर आहेत ना आपण हे तुम्हाला दिसतंय का, हा वडगाव घेणंद रोड आणि हा जो रोड आहे आळंदी, ठीक आहे. आळंदीपासून एक साधारण 4-5 किलोमीटरच्या अंतरावर हे श्री क्षेत्र बेली वडगाव घेणंद पांडवकालीन महादेव मंदिर. आता इथून तुम्हाला जे अंतर दिसतंय मित्रांनो, 2 किमीचं अंतर आहे आणि हा असा रोड आहे. या रोडाने हा रस्ता म्हणजे हा मुख्य रस्ता इथून एंटर करायचा. तर कार वगैरे तर मी म्हणू शकतो थोडा त्रास होईल, पण टू व्हीलरने तुम्ही सहज पोचू शकतात. तर 2 किलोमीटरचं अंतर आहे. पाटी नवीन बांधलेली आहे, तर पाटी नवीन त्यांनी गाडलेली आहे. तर इथून 2 किलोमीटर आतमध्ये जायचं आहे. तर चला तर मित्रांनो, जाऊ आपण बेली महादेव मंदिर वडगाव घेणंद. तर मित्रांनो, या रस्त्याने तुम्ही सरळ पुढं आले ना एक 1.75 किलोमीटरच्या आसपास, तर इथं एक रोड उजव्या साईडला आणि एक डाव्या साईडला रोड जातो. तर उजव्या साईडने थोडं आतमध्ये तुम्हाला जायचं आहे, तिथं मंदिर आहे. तर इथं ही पाटी घाललेली आहे महादेव मंदिर. आणि जर ही पाटी जर असेल किंवा नसेल तर ही खूण तुम्ही जी आपण फॉरेस्ट जी ही खूण आहे मित्रांनो, बहुतेक ही वनक्षेत्र याची ही आपलं फॉरेस्ट सॉरी त्याची ही खूण असेल, त्यातलं मला कन्फर्म माहीत नाही आहे. इथं ही खूण आहे, ही खूण लक्षात ठेवा. तुम्हाला इथून उजव्या साईडला वळायचं आहे, पुढं पुढं मंदिर आहे. आणि हा जो रोड आहे मित्रांनो, असं म्हणतात की हा चाकणला जातो, पण इकडून ट्राय करू नका कारण तो कच्चा रोड आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, इकडून आले ना तर सर्वात प्रथम तुम्हाला उजव्या साईडला वळायचं आहे, तेवढं लक्षात ठेवा फक्त. चला तर आता आतमध्ये आपण एंट्री करू. इथं आपली टू व्हीलर पार्क केलेली आपण आणि इथून आता आतमध्ये आपण जाणार आहोत. मित्रांनो तुम्हाला दिसत असेल इथून थोडं असं आतमध्ये जायचं आहे, मंदिर आहे बरं का. तुम्ही म्हणाल की व्हिडिओच्या माध्यमातून मंदिरच दिसत नाही कारण इथं झाडं वगैरे आहेत. हे बघा, तुम्हाला इथं आता समोर कमान दिसत असेल.
इथं आल्यावर ना असं एक मनाला शांती लागते, कारण पूर्ण वातावरण शांत असतं. सगळं कसलं निसर्ग आहे. इथून गेट आहे, आतमध्ये एंट्री करायची आपल्याला. श्री क्षेत्र मंदिर बेली. या पायऱ्या आहेत ना, असं वाटतं आपण स्वर्गाकडे चाललो का काय. <laughs> समोर तुम्हाला मंदिर नजरेस पडेल. पक्षाचा आवाज बघा किती छान येतोय. आता इथून आपण आतमध्ये जाणार आहोत. <clears throat> समोर मंकीराज पाहिले का? <laughs> असो, ते पण बिचारे कुठं जातील. नंदीदेवाचं दर्शन घेतो. आतमध्ये तुम्हाला मी सुंदरचं पिंड दाखवतो.
अरे देवा, तुम्हाला एक फिलिंग दिसते का मित्रांनो? ती म्हणजे ना, हे बघा, पिंडीवर बरोबर या कळसातून पाणी पडते, दिसते. हर हर महादेव, हर हर महादेव, सुखी ठेवा. तर बघा मित्रांनो, सुंदरशी पिंड किती छान सजवलेली आहे, सगळं सगळं फुलं वगैरे टाकलेली आहे. वातावरण एवढं छान आहे ना. बघा, दरी आहे, इथं एक सुंदरसं ओम काढलेला आहे. आणि इथं तुम्ही आले ना, नाश्ता वगैरे करू शकता, जेवण करू शकता, बसण्यासाठी खूप छान आहे इकडं. हे बघा, खूप सुंदर मित्रांनो हा आपण म्हणू शकतो एरिया आहे. इथं जंगल वगैरे आहे, त्याच्यामुळे खूप शांत असतं. जर मनाला शांती पाहिजे तर या जागा नक्की भेट द्या. तर मित्रांनो, पाहिलं असेल तुम्ही मंदिर किती छान भागात आहेत, ज्याला आपले भगवंत भीमाशंकर इथं जर जाणं शक्य नसेल पुण्यात जवळपास, तर नक्की या वडगाव घेणंजवळ बेली महादेव मंदिर इथं भेट द्या. आणि मित्रांनो, जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण इथं मी आता जवळजवळ अर्धा एक तास तरी थांबणार आहे, कारण मी आलो एकटा. पण इथं संध्याकाळी गर्दी असते, संध्याकाळी एवढी गर्दी नसते, पण वातावरण शांत असतं. तर मित्रांनो, नक्कीच अपेक्षा करतो आपल्या या मंदिरात तुम्ही भेट द्याल. तर मित्रांनो, घेतो तुमचा निरोप. जय शिवराय, जय शंभूराजे.